वजन कमी करण्यासाठी साखरेपेक्षा गुळाचा चहा पिणं आहे फायदेशीर. अलीकडे अनेक पदार्थांमध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो. हेल्थ एक्सपर्ट्सच्या मते गुळ हा साखरेपेक्षा अत्यंत पौष्टिक असून यांच्या वापराने आपले आरोग्य सुधारते. अनेक जण दिवसातून अनेक वेळी चहा पिणं पसंत करतात. दिवस असो किंवा रात्र, कोणत्याही वेळी हे लोक चहाला नाही म्हणत नाहीत, परंतु दिवसातून जास्त चहा पिणं शरीरासाठी खूप घातक आहे. पण जर तुम्ही चहा पिणं थांबवू शकत नसाल तर तुम्ही साखरेऐवजी गुळाचा चहा अवश्य प्या. यामुळे तुमच्या आरोग्यावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही. गुळाचा चहा पिण्याचे फायदे. फिटनेसची काळजी घेणारे लोक साखरेपेक्षा गुळाला अधिक प्राधान्य देतात. गुळामध्ये सुक्रोज, ग्लुकोज, खनिजे तसेच कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह हे घटक मुबलक प्रमाणात असतात. वजन कमी करण्यास मदत. साखरेऐवजी गुळाचा चहा पिल्याने वजन कमी करण्यास मदत होते. साखरेच्या चहाने वजन वाढते, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी गुळाचा चहा फायदेशीर आहे. गुळाच्या चहाचे सेवन केल्याने पोट भरलेले राहते आणि भूक कमी होते, ज्यामुळे कॅलरीजचे प्रमाण कमी होते. हे पचनसंस्था देखील निरोगी ठेवते, जे वजन नियंत्रणासाठी खूप फायदेशीर आहे. मासिक पाळीत फायदेशीर. महिलांच्या मासिक पाळीच्या काळातही गुळाचा चहा घेणं फायदेशीर ठरतं. मासिक पाळीमध्ये होणाऱ्या पोटाच्या असह्य वेदना गुळ त्वरित दूर करतो. त्या काळात गुळ खाल्ल्यास पोटदुखी लगेच थांबते. पचनाचे विकार करतो दूर. गुळाच्या चहाचे नियमित सेवन केल्यामुळे पोटाचे आणि पचनाचे विकार दूर होतात. तुम्हाला गॅस किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असल्यास दररोज गुळाचा चहा प्या. यामुळे पोटामध्ये गॅस तयार होत नाही आणि तुमची पचनक्रियाही सुधारते. गुळ आपल्या शरीरातील रक्त शुद्ध करण्याचे काम करतो. शिवाय गुळामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, त्यामुळे आपली रोग प्रतिकारक शक्ती आणि ताकदही वाढते. शरीर डिटॉक्स करते. गुळामुळे शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. गुळाचा चहा नियमित पिल्यामुळे फफ्ल्यू, आतडी आणि पोट स्वच्छ होते. बद्धकोष्ठतेमध्ये देखील हा चहा फायदेशीर आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.